संत निरंकारी मंडळाच्या वतीने इंदापूर येथे भव्य रक्तदान शिबीर, एकशे एक्क्याण्णव रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. संत निरंकारी मंडळ दिल्ली तथा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने सातारा झोन अंतर्गत इंदापूर ब्रँचमध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या आशीर्वादाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सातारा झोन झोनल इन्चार्ज परमपूज्य आदरणीय नंदकुमार झांबेरेजी यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी बारामती क्षेत्राचे क्षेत्रीय संचालक परमपूज्य आदरणीय किशोर मानेजी, माजी नगराध्यक्ष भरत शेठ शहा, इंदापूर ब्रँच मुखी शिवाजी अवचरजी, टेंभुर्णी ब्रँच मुखी अनिल पवारजी, संचालक प्रकाश दरदरेजी, महेश बांडेजी, आबासोजी, शिक्षक अनिल पवारजी, अकाउंटंट विकास सावंतजी, तसेच डीएसपी न्यूज लाईव्हचे इंदापूर प्रतिनिधी ज्ञानदेव यादव आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात इंदापूर, अंथुर्णे, पाळसदेव, नरसिंगपूर, मदनवाडी इत्यादी ब्रँचमधून एकूण एकशे एक्क्याण्णव रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी एकशे एकोणतीस रक्तदाते पात्र ठरले. या सामाजिक कार्यात रेड क्रॉस ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. संत निरंकारी मंडळाच्या या उपक्रमामधून रक्तदान हेच महादान या भावनेला उत्तम प्रतिसाद मिळाला असून समाजामध्ये मानवतेचा संदेश पोहोचवण्यात हा उपक्रम यशस्वी ठरला. डीएसपी न्यूज लाईव्ह, पुणे जिल्हा क्राईम प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.